अज्ञाताने रात्रीच्या वेळी तरुणास रस्त्यात अडवून मारहाण करून त्याच्याजवळील 1700 रुपयांची रोकड आणि मोबाईलमधील फोनपेवरून 8000 रुपये ट्रान्सफर करून घेतल्याप्रकरणी जोडभावी पेठ पोलिसांकडे गुन्हा दाखल झाला होता. शहर गुन्हे शाखेच्या पथकाने या गुन्ह्यात नितीन विठ्ठल भोसले, वय 28, राहणार 27/3, संगमनगर, जुनाविडी घरकुल, सोलापूर याला गजाआड केलंय. त्याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकीसह 83,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान या गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी: शुक्रवारी 5 एप्रिल रोजी रात्री शेळगी मित्रनगरातील बिराजदार हायस्कूलजवळ अज्ञात तरुणाने प्रवीण मुरारी सागर, राहणार सोलापूर याला रस्त्यात अडवून मारहाण करून त्याच्याजवळील रोकड जबरदस्तीने काढून घेतली. त्यानंतर त्याच्या मोबाईल फोनपे अकाउंटवरून 8000 रुपये ट्रान्सफर करून घेतल्याप्रकरणी जोडभावी पेठ पोलिसांकडे भारतीय दंडविधान कलम 341, 394 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक त्यांचे तपास पथक या गुन्ह्यातील अज्ञात आरोपीची माहिती काढत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक महाडिक यांच्या तपास पथकास सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी जुना भिडी घरकुलातील सिफा बेकरी येथील एका घरासमोर मोटरसायकलवर बसलेला असल्याची माहिती मिळाली. त्यावरून तपास पथक सोबत पंच घेऊन त्या ठिकाणी गेले असता संशयित नितीन विठ्ठल भोसले, वय 28, राहणार संगमनगर, जुनाविडी घरकुल, सोलापूर हा मिळून आला. तो अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असल्याने त्याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याने प्रवीण सागर याच्याकडून जबरीने काढून घेतलेली रोख रक्कम 1700 रुपये जप्त करण्यात आली. त्याने फिर्यादी याच्या मोबाईलवरून जबरदस्तीने फोनपेवर 8000 रुपये ट्रान्सफर केल्याचे निष्पन्न झाल्याने सदरचा मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आदी मुद्देमाल जप्त करून आरोपीस ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरता जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस अंमलदार अंकुश भोसले, शैलेश बुगड, राजकुमार वाघमारे, अभिजित धायगुडे यांनी पार पाडली.